मला असं म्हणणं आहे की तुम्ही किराण्यावर राजकारण करता, रवी राणा गोरगरिबांना मदत करते त्याच्यावर राजकारण करता. सहा लाख ऐंशी साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही दोन तीन लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा. एक नंबर साडी आहे जे माझी आई माझ्या घरी साडी घालते, ती साड्या ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे.
मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे व दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राणा दाम्पत्याने मेळघाटात होळीच्या आधीच होळी साजरी केली. मित्रांनो, होळीचा सण साजरा करून मेळघाटात आदिवासी बांधवांना खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी तेथील महिलांना साड्याचे वाटप केले. परंतु काही आदिवासी महिलांनी या साड्या आहेत की मच्छरदाण्या, द्यायचीच होती तर चांगली साडी द्यायची होती ना, असा सवाल उपस्थित केला. मित्रांनो, साड्यांच्या मुद्द्यावर राणा दाम्पत्याला ट्रोलही करण्यात आले. या प्रकाराबद्दल आमदार रवी राणा यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की माझी आई जशी साडी घालते तशीच साडी मेळघाटातील तसेच इतर महिलांना देण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पाहूया आमदार रवी राणा यांच्या प्रतिक्रिया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम व एक्सवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल.
तो एक शेवटला प्रश्न, साड्या ज्या वाटल्या त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ कसं पाहता?
आता मला एक सांगा, रवी राणा किराणा वाटते दिवाळीमध्ये तेव्हा विरोधक टीका करतात. मी त्यांना नेहमी म्हणतो की नेत्यांनी इन्कमिंग केल्यापेक्षा थोडं आउटगोईंग केलं पाहिजे. आज रवी राणा लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करते, शिक्षण आहे त्यांना मदत करते, लग्न आहे त्यांना मदत करते, मयत आहे तिथं मदत करते, एखादा बेरोजगार त्याला मदत करतो. आज दिवाळीमध्ये दोन ते तीन लाख लोकांना घरपोच आपण किराणा देतो. आज या ठिकाणी सहा लाख ऐंशी हजारपेक्षा जास्त साड्या आपण गोरगरिबांना, आदिवासी मेळघाट भाग असो, दर्यापूर मतदारसंघ, तिवसा, अचलपूर, अमरावती, बडनेरा सगळ्या भागामध्ये गोरगरिबांना एक हळदी कुंकाच्या माध्यमातून एक बहिणीला, आईला जे साडी देण्याचं काम नवनीत राणांनी केलेलं आहे. सहा लाख ऐंशी हजार साड्या या जिल्ह्यामध्ये वाटल्या. त्यामुळे हळदी कुंकाच्या कार्यक्रमात महिलांचा सत्कार केला, सन्मान केला आणि त्याच्यामध्ये कोणीतरी एक साडी घेऊन उभा राहते आणि या साड्या खराब आहे. मला असं म्हणणं आहे की तुम्ही किराण्यावर राजकारण करता, रवी राणा गोरगरिबांना मदत करते त्याच्यावर राजकारण करता. सहा लाख ऐंशी साड्यापैकी एकच साडी खराब निघाली का? मला त्या विरोधकांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोडाऊनमध्ये अजूनही दोन तीन लाख साड्या पडलेल्या आहेत त्यांनी तिथं येऊन पहा.
एक नंबर साडी आहे, जे माझी आई माझ्या घरी साडी घालते ती साड्या, ती क्वालिटीची साडी मी आई बहिणींना दिलेली आहे. आणि त्याच्यावर जे राजकारण करणारे लोक आहे त्यांना जर साड्या पाहायच्या असेल, तुमच्या घरी साड्या पाठवायच्या असेल तर मी खुशाल एक हजार साड्या त्यांच्या घरी पाठवतो, त्यांनी त्यांच्या घरी बसून तपासून घ्या. पण असं फुकटछाप राजकारण करून, खोटं राजकारण करून कुठेतरी बदनामी करणं एका महिलेची, एका चांगल्या कामाला डाग लावणं हे विरोधकांनी बंद केलं पाहिजे. याला नक्की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्याची जनता धडा शिकवेल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.